सर्वांनी लग्नाला यायचं हो.
या या.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं sundar world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आमंत्रण आमंत्रणाचा व्हिडिओ शूट करत आहोत. अ, त्या सो त्याच्यामध्ये आम्ही काय काय मज्जा मस्ती करणार आहे हे मी तुमच्यासोबत आजच्या ब्लॉगमध्ये अ, सांगणार आहे. तर सगळीच फॅमिली आलेली आहे आज. हे बघा, हा आहे आमचा मयंक, हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. परी, अ, ही माझी बहीण आहे, म्हणजे परीची मावशी ही. त्यानंतर इकडे माझी बाई म्हणजे माझी आजी, माझी मोठी आत्तू, आमचे हे. त्यानंतर इकडे आहे, ही पण माझी आत्ते बहीण आहे, तिचा मुलगा, अ, ही छोटी आत्तू. त्यानंतर मम्मी, मम्मी ओळखायला येते का नाही? आणि ही माझी मावशी. तर अशी सगळी फॅमिली आहे. अजून अ, हा इकडे आत्ते भाऊ आहे. हे बघा, हा केस विंचरतोय तो. तर असे सगळेजण मिळून आज मस्तपैकी शूट करतोय. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि आम्ही काय काय मज्जा मस्ती करतो हे पण नक्की बघा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
मम्मा, फोन घे ना.
तू असं धरायचा ये.
मम्मा, त्याच्याची मालिक घेतलाय माझा.
ओके,
हे बघ, माझा कपाळ.
चला बघा.
हा?
ये मावशी, चला या पटापटा. आता दोन नंबरला आहे ना विधान हे वांगम पिऊ मावसा इथे घे. मावसा आता नमो बुद्धायचं घ्यायचंय ना आपल्याला.
नाही,
दोन नंबरला
जय भीम. काय म्हणलं ते घे.
पहिले नमो बुद्धाय येईल, नंतर जय
जय भीम. अरे मग पहिला घेतलाय ना मग तुझा.
विधान विधान का ते विधानचा बाबू.
विधान विधान जय भीम. हा
ये बरी मोठी इकडं.
थांबा थांबा, इथं नको घेऊ तुला.
बाहेर घे ना, इथे घेऊ.
हा इकडे घे, इथे इथे घे. अ हिरो.
इकडे बस.
हा इकडे, तू इकडे.
इथंच घे. इथे घेऊ का असं?
हा घे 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 इकडे.
इथं इथे बाळ.
तुझं आवडतं ठिकाण. हा
असं माझे पुढे ये.
जाऊन बस. आवडतं.
दिसतोय का?
कोण आवडतं
असं फार रोबोट सारखं नको उभं राहू.
स्माईल.
हसायचं थोडंसं.
असं असं असं.
हा स्माईल कर.
थांब, ही उडतंय आता.
एक एक हात एक हात खाली लाव.
परी तू इकडे, परी तू इकडे ये.
असं पकड.
उडणारच आहे ते.
हे बघ, असं पकड, असं
हा, आणि हसत जा स्माईल.
स्माईल करा.
आता माझी शटणी.
माऊ तसं नाही करायचं. इकडे बघ, स्माईल करा. माझ्याकडे बघत आहे, तुझ्या कॅमेऱ्यात बघ. खाली कर थोडंसं, खाली. स्माईल दे बघ. थोडं थांब. हा, तिकडे. आता तो माझ्याकडे बघ, बघ. खाली कर, खाली घे, खाली कर. हा, असं जर वरती धर, मग खाली. असं.
हम्म इथं धरून थोडं खाली करायचं. हा, व्हेरी गुड.
माझ्याकडे बघ.
कशासाठी झालं?
चला चल मम्मा.
मस्त राहिला.
साहिल आणि अश्विनच्या लग्नात चल चल, मी मी
या दो या दोघींना आहे
आज या दोघींना द्यायचे आणि यांना नाही द्यायचे. कधी राहील? कधी नंतर राहील, परी घेऊन आता ये.
आहे ना?
या दोघी.
या दोघी या दोघी घ्या.
हा, या दोघी.
हा, या दोघी.
अजून भरपूर पॅम्पलेट आहे ना.
भरपूर पुढं आहे. काय काय आहे? किती किती दोन आहे.
एवढे.
आता अं, सुशांत ते ऍड करायचे, सगळे ऍड करायचे, सोनू ऍड करायची, आत्तू ऍड करायची.
सोनू.
आता या दोन बहिणी एकत्र घ्या, या दोन बहिणी एकत्र घ्या, सगळं होईल बरोबर.
हा, असं करा.
हा, जरा हे दोन्ही
मावशी स्माईल
हो. स्माईल द्यायची.
अशी घे माग हात थोडा. हा, हात माग. समोरून आडवा घे ना, समोरून घे. माऊ सरक. असा.
नाही ना घाबरत. दात नाही
साहिल, अश्विनी झालं.
झालं.
यांचा घे बघा हे.
नाही नाही, गळ्यात नीट राह.
तिचं डोकं घे.
अरे यार.
थोडीशी अशी होत, थोडीशी.
सरळ कर ना ते. मावशीकडून थोडं खाली घे. हा बस.
इकडे बघ ना. स्माइल स्माइल दाखव. हसा, स्माइल द्या. आता काय लाजती का तू? किती लाजती?
झालं
मोकळे हसतात थोडी.
झालं ना?
ए, आपण एक एक फोटो पण घ्या ना.
हा
हे नुसतं सिंगल सिंगल फोटो काय
हा ना, हे ऐक ना दीदी. चला पुढे काय?
राहिलं कधी हिचं घ्या ना. हा, पुढे काय राहिलं आता?
यांचा मंगल परिणय सोहळा कधी कधी
कधी
कधी हीच कधी परी ही काय परी?
कधी परी कधी
चला, काय पुढे काय नेक्स्ट काय नेक्स्ट काय?
कधी कधी तो आहे.
दोन तीन पाच छे सात आठ आठ एक सात आठ सिक्स. बाबाजी देते ना.
रिटेक असा खाली कर.
नाही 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 नाही.
हा, असाच आहे. हे बघ ना, असं आहे आणि मग तू असा तू खाली घे.
असाच आहे वरतून खाली.
ओके,
आणि थोडे हात असं म्हणजे
मोकळा असा. थांब थांब थांब,
दीदी सगळ्या व्हिडिओ तिथून घेतलाय का नाही? म्हणजे जवळ.
मग थोडे एक चेंज करू. काय असंच
हा मग ऐक ना, सगळ्या ना जवळूनच घ्यायला पाहिजे होता तो.
काय नाही काय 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 जवळ घेतले, काय काय लांबून, मग जवळ.
तो डायरेक्ट जवळून घेतला ना, म्हणजे का सगळ्यांचा तो ते जवळून कसं प्रत्येक अं, हे राहतं नाही का म्हणजे.
आपण एवढे प्रो नाही ना.
हा
झालं का? हा.
<laughs> सोनू दीदी
चला चला आता भलेला.
ए, काय
आमचं इथं काय चालू आहे आणि ह्या मुलीचं काय चालू आहे बघा.
मी नाहीये बरं का आता.
सकाळपासून ही मेहंदी लावून बसली आहे.
जा, जवळ जा.
ए नाही यार, दीदी, मी व्हिडिओ करून टाकत
ए, आता कोण आहे?
बाई. मग मी सांग.
कोण बा कोण आहे?
नाही, मी नाहीये.
दाखव ग.
नाही नाही
या सोनू आहेत.
नाही, मी नाही.
अंकिता, अंकिता उघडे पाटील. लवकरच पावसाचं आगमन होणार आहे. आमच्या सोनूचं जे काम चाललंय ते चाललंय, परंतु इकडं बघा लगबग, कपडे का
व्हिडिओ व्हिडिओ सोडून काय लगबग चालू आहे बघा.
कपडे काढण्याची लगबग.
हा या इथं ठेवा.
काय गद्दारी, शब्द दिला होता चार वाजेच्या आत तयार व्हा.
चला आता नेक्स्ट शूट करूया. हा ना, मग असं
याच्यातून म्हणजे झूम करून घे. कसं असं थोडा आडवा येऊन दे. थांब थांब.
तुला.
इकडे बघा.
अच्छा, हात असं करू का?
हा हा करा असं करा. हात जोड, हात जोडा अशा, हात जोडा. हा विधान, हात जोड. ते हात
तू हात जोड, काकाच्या लग्नाला यायचं.
इकडे बघ मयंक.
ए दोन मिनिटं उभी राहा ये ना.
स्माइल करा.
व्हिडिओ घ्यावा.
व्हिडिओ घेता
नाही व्हिडिओ.
ये ना व्हिडिओ.
सर्वांनी.
मम्मी जरा मोकळे हात.
हा इकडे बघा. इकडं
हे बघा इथे मस्त पैकी आता आमचं फोटोशूट चालू आहे.
इकडे बघ.
वरमायांचं फोटोशूट चालू आहे आता इथे.
इकडे बघ. या या फोन मध्ये बघ.
इथे बघा कॅमेऱ्यात, थोडे हसा.
मम्मी थोडी
तुम्ही लय गोरे दिसू राहिले.
पोरं आहे का?
हा,
इकडे बघा, इकडे फोन मध्ये.
हवा बघितली का? खूप जास्त हवा सुटली आता.
नाही ना ग.
वातावरण, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तर अशा पद्धतीने झालं आमचं आमंत्रणाचं शूट. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान पद्धतीने शूट झालं, सगळी फॅमिली एकत्रित होती, सगळ्यांनी खूपच एन्जॉय केला.
हा, तुम्ही घरामध्ये काय काय काम करत होते? काहीच काम नव्हतं.
आणि मी हे खूप दिवसांचं ठरवलेलं होतं की असं शूट करायचं.
काहीच त्या झोपा काढल्या, ते कपडे इकडे तिकडे, ते आधी मी टाकेल होते कुठं खुर्चीवर.
आणि इथे मी रील शूट करते तर त्यासाठी इथे नणंद आणि भावजाईचं इथे भांडण चालू आहे, हे रीलसाठी चालू आहे, त्यामुळे मी इथे शूट घेते.
तुम्ही ऊन पडलं कधी? मी पाऊस होता, मग ते खुर्चीवर कपडे तुम्ही इकडे नेले, तेवढंच काम केलं. त्यात मी असे खाली पडले, मी तिकडे जाऊन आले.
आम्ही उचलले.
तुम्हाला आवाज येत, तुम्ही मोबाईल पाहत होत्या.
तुम्ही मस्त फिरून आले तिकडं.
आणि ती एक जणी एक जणी झोपेल होती, बाई झोपेल होती.
ती कल्याणी बसेल होती, सगळे या पोरींचं चाललं.
आम्ही काम करून बसलो होतो.
सोनू ना मेहंदी लावली होती, सगळे बसेल होते.
हा.
आता तिथून आला, फोटो काढले, गेला दिवस, पाऊस आला. आता काय काम करणार आहे?
नाही.
ती मेहंदी काढायची कधी?
आम हा, आम्ही कामच करत होतो.
उद्या हळद आहे. आणि मग आता हळद असल्यावर, हळद अस लावल्यावर मेहंदी ना, हा मेहंदी मेहंदी लागणार का?
ही बाई मला बोलून नाही देत. ही बाई लय बडबडी. मग आम्ही काम करत होतो, तुम्ही ब्लाऊज शिवत हिंडत होते इकडं तिकडं.
नाही नाही, आता वरमाई वरमाई इकडे तिकडे जाणार आहे, तिच्या हातात मेहंदी आहे का नाही आहे? काम कोणाचं आहे?
मग हा?
तुम्ही काल येले, वरमाईचं काय आहे का नाही काय करायला?
आम्ही काय घरातले काम पाहावं का तुझ्या हातात मेहंदी काढावा?
आणि म्हणजे त्याच्यासाठी सगळं करायला लागत.
हा.
मूळ वराड यासाठी राहतं. काल पुऱ्या केल्या ना आपण, बरोबर का?
हम्म.
ते कोणासाठी? मूळ वराडसाठी राहते.
हम्म.
मग काम पण करायचे राहते, त्या खायच्या पण काम करायचे.
आणि हा व- आणि वरमाईनी काय करायचं?
आज संध्याकाळी आता मेहंदी काहीच करीत नाही वरमाई, फक्त याच्या घरी जाय, त्याच्या घरी जाय, एवढंच काम राहतं, काही काम नाही राहत तिला.
हा का? हा. हा, मग वरमाई.
आहे काम सगळं तुम्ही करायचं काय.
हा, आणि वरमाईनी काहीच बोलायचं नाही, गपचीप बसायचं.
वर काय करतो?
आणि मग.